जितेंद्र आव्हाड ठाणे जिल्ह्यातल्या कळवा मुंब्रा मतदारसंघाचे आमदार असलेले जितेंद्र आव्हाड सध्या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री देखील आहेत. शरद पवारांचे निकटवर्ती असणाऱ्या आव्हाडांचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये चांगलंच वर्चस्व आहे. मात्र जितेंद्र आव्हाडांना त्यांच्या मतदारसंघामधली जनता ओळखते का, तसंच जनतेच्या मनात त्यांची काय प्रतिमा आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे TV9चे प्रतिनिधी रवी सपाटे यांनी.
विधानसभेच्या निवडणुका जवळ येत आहेत, त्याचबरोबर राजकीय हालचालीला सुद्धा वेग आलाय. मात्र ज्या आमदारांना निवडून दिलं त्यांनी लोकांसाठी किती वेळ दिला, त्याचबरोबर त्यांच्या समस्या सोडवल्यात का, हे आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघातले प्रतिनिधित्व करणारे जितेंद्र आव्हाड यांनी लोकांना किती वेळ दिला आहे, त्यांच्या समस्या सोडवल्यात का, या लोकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण लोकांशी बोलूया. आपण यावेळेला आहोत, आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणावर गर्दी जी आहे. सर, आपण यांना ओळखता का?
नाही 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 नाही.
कोण आहे ते?
साहेब मालूम.
सर, आपण यांना ओळखता का?
बहुतेक ते दादरचे महाराज आहेत वाटते.
हां,
दादरमध्ये राहतात ते महाराज आहेत वाटते.
नाही ओळखता का आपण?
ओळखतो ओळखतो.
कोण आहे ते?
नाव आठवत नाही पण त्यांना ओळखतो मी.
मॅडम, आपण यांना ओळखता का? ओळखता का?
नाही.
कोण आहे ते?
नाही माहित.
कोण आहेत काका?
जितेंद्र आव्हाड असतील.
हां
जितेंद्र आव्हाड.
सर, यांना कुठे पाहिलं तुम्ही?
कळवा मुंब्रा मतदारसंघातले आमदार.
वाटतंय आता पुन्हा एकदा निवडणुका येत आहेत, हेच लोक तुम्हाला परत येतील, पण वाटतं का काही कामं केली आहेत?
कामं नाही केली, फक्त पोस्टरच लागतात फक्त, की एवढे कामं निधी मंजूर झाला, ते झालं. आता ठाण्या एवढी परिस्थिती खराब आहे, खारेगावरनं बसेस नसतात लोकांना सकाळी संध्याकाळी, पण तरी काही कामं नाही आहे. फक्त बोर्ड मात्र नक्की लावतात प्रत्येक सणाला, प्रत्येक कार्यक्रमाला, फक्त बॅनरबाजी, बाकी दुसरं काही नाही.
फक्त बॅनरबाजी.
कार्य तर शून्य दिसतंय मला, काही दिसत नाही गेल्या 4 वर्षात.
हे आपण यांना ओळखता का? कधी पाहिलं यांना?
नाही.
हां, कधीच नाही पाहिलं?
नाही.